नमस्कार, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर आजच्या मिनी ब्लॉगमध्ये मी तुम्हाला इथल्या सुपर मार्केटमध्ये कोणकोणत्या भाज्या आणि फळं मिळतात आणि ते कोणकोणत्या देशातून येतात त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर आता मी एका सुपर मार्केटला आली आहे, त्याचं नाव आहे मॉरिसन्स. तर जाऊया आतमध्ये आणि मी दाखवते कोणकोणत्या देशातून इथे भाज्या येतात ते. आता आली आहे, त्याचं नाव आहे मॉरिसन्स. तर खूप जुनं सुपर मार्केट आहे, सिन्स एटीन नाईंटी नाईन. तर इकडे सगळं ह्या शेडमध्ये सगळं गार्डनचं सामान ठेवलं आहे. समर आला की हे असं तीन चार महिने इकडे गार्डन शेडमध्ये सगळे प्लांट्स आणि प्लांट पॉट्स वगैरे, नंतर कंपोस्ट ठेवलेले असतात. बास्केटमध्ये बरेच ऑप्शन आहे. हे ह्या बास्केट्स आहे व्हीलवाला, नंतर ह्या बास्केट आहे ज्या हातात घेऊ शकतो आणि लहान मुलांसाठी पण ह्या बास ट्रॉलीज केल्या आहेत आणि अजून एक अशा पण ट्रॉलीज आहेत आणि बाहेर पण अजून ट्रॉलीज आहेत ज्या आपल्याला कॉईन टाकून घ्याव्या लागतात. तर आता मला कमी सामान घ्यायचं आहे, त्यामुळे मी आता ही बास्केटच घेते व्हीलवाली. तर सगळ्यात पहिली गोष्ट जी दाखवणार आहे मी ती म्हणजे आपल्या भारतातनं येणारे हे कोकोनट. तर हे जे कोकोनट आहेत हे आपल्या भारतातून येतात. तर इथे लिहिलं आहे इंडिया. आणि हे जे कोकोनट आहे, एक कोकोनट आहे एक पाऊंडचं, म्हणजे शंभर रुपयाचं. तर मी इथनं एक घेते. आणि दुसरा व्हेजिटेबल म्हणजे ह्या फिंगर चिलीज. तर हा हिरवा ज्या मिरच्या आहेत तर ह्या पण येतात इंडियावरून. हे इथे लिहिलं आहे इंडिया. तर ह्या आहे पन्नास ग्रॅम सिक्स्टी नाईन पेन्सला, म्हणजे जवळपास सत्तर रुपयाला पन्नास ग्रॅम आहेत. तर मिरच्या आता सध्या मला काम नाही आहे घेण्याचं, कारण मी आत्ताच एशियन शॉपमधनं आणल्या होत्या. तर ह्या पण मिरच्या येतात इंडियामधून. खूप अभिमानाचं अभिमानासारखं वाटतं असं वस्तूवर इंडियाचं नाव बघितलं की. त्यानंतर इथे काही असं रोजमेरी वगैरे हर्ब्स असतात. तर हे हर्ब्स आहे रोजमेरी, तर हे येतं इटलीवरून. त्यानंतर हे लेमन ग्रास आहे, हे येतं केनियावरून. तर पुदिना आहे इथे, मिंट आहे, हे येतं हे पण येतं केनियावरून. तर बरेचसे हर्ब्स जे आहेत ते केनियावरून येतात. हे बेसिल आहे, हे पण केनियावरूनच येतं, फ्रेश बेसिल. त्यानंतर पार्सली आणि कोरिअंडर आहे. तर कोरिअंडर हे यू केचंच आहे, इथलंच आहे, नॉर्फलॉक नॉर्फोल्क म्हणून. आणि पार्सली असते जी याच्यासारखीच दिसते, कोरिअंडरसारखी. तर ही आहे पार्सली, ही येते स्पेनमधून. हे पार्सलीचे जे लीफ असतात हे अगदी कोरिअंडरसारखेच असतात. तर हे येतं स्पेनमधून.
आणि बाकी इथे जे जिंजर वगैरे आहे, जिंजर इथे हे आहे, हे येते चायनावरून. आणि गार्लिक आहे, तर गार्लिकचे असे क्लोव्ज मिळतात. तर आता याच्यामध्ये एकच आहे आणि हे येतं चायनावरून. तर गार्लिक आणि जिंजर हे दोन्ही चायनावरून येतात. ग्रोन इन चायना लिहिलंय. तर जाऊया आपण दुसऱ्या साईडला. आपण जे फरसबी म्हणतो किंवा फ्रेंच बीन्स म्हणतो तर त्या ह्या आहेत. तर यामध्ये पण दोन तीन प्रकारे हा फाईन बीन्स आहे आणि हे येतं इथिओपियावरून. आणि बेबीकॉर्न मी हां बेबीकॉर्न मी बघितले होते, हे इंडियावरून येतात. तर आतापर्यंत आपण तीन गोष्टी बघितल्या, नारळ, हिरव्या मिरच्या आणि हे बेबीकॉर्न. तर हे पण इंडियावरून येतात. आणि हे अडीचशे सॉरी सव्वाशे ग्रॅम आहे. तर हे सव्वाशे ग्रॅम जे आहे ते वन पॉईंट थर्टी नाईन पेन्सला म्हणजे एकशे चाळीस रुपयाला आहेत. तर बेबीकॉर्न पण येतात आपल्या इंडियावरून, भारतातून येतात. आणि हे जे कॉर्न आहेत, आपला मका हा येतो सेनेगलवरून. आणि जसं मी म्हटलं बीन्समध्ये पण प्रकार आहेत, तर त्या फाईन बीन्स होत्या, ह्या अजून एक्स्ट्रा फाईन बीन्स आहेत. तर एक्स्ट्रा फाईन बीन्स जे आहेत ते मोरोक्कोवरून येतात. आणि ज्या फाईन बीन्स आपण बघितल्या होत्या त्या इथिओ इथिओपियावरून येतात. आणि ह्या ज्या एक्स्ट्रा थिन आहे, एक्स्ट्रा फाईन, ह्या येतात मोरोक्कोवरून. त्यानंतर इथे हे जे आहे हे वर्षभर मिळतं शुगर स्नॅप्स. पण ह्या एकदम याच्यामध्ये ना ग्रीन पीस असे अख्खे नसतात, मोठे मोठे दाणे. हे शुगर स्नॅप्स म्हणजे फक्त असं दातात चावून चावून खाण्यासाठी असतात, गोड लागतात, तर याला शुगर स्नॅप्स म्हणतात. तर हे पण येतात इथिओपियावरून. आणि इथून मी ही वांगी घेत असते भरीत करण्यासाठी. तर इथून आता मी घेते कारण यांना भरीत आवडतं. तर हे जे आहे हे नेदरलँड्सवरून येतात, इथे लिहिलं आहे नेदरलँड्स. तर आणि याची किंमत आहे नाईंटी फाईव्ह पेन्सला एक वांगा आहे, म्हणजे पंच्याण्णव रुपयाला एक वांगा आहे. तर मी इथून आता दोन वांगी घेते. तर सगळीच चांगली आहेत ॲक्च्युली. तर एक नारळ पण मी घेतलं आहे, कारण नारळ आता काल भाजीमध्ये वापरलं, मला नारळाच्या वड्या करायच्या आहेत, तर नारळ पण एक घेतलं आहे. आणि हे दोन वांगी घेते इथून. इथे मला एक आंबा पण ठेवलेला दिसलं, पण हा आपल्याकडचा नाही आहे, हा साऊथ आफ्रिका वगैरे इकडनं येतो. तर मी एकदा टेस्ट केली आहे, तर आपल्या ते आंब्यासारखी टेस्ट नाही आहे त्याला. त्यानंतर कॅरेट्स पण स्पेनवरून येतात.
तर कॅरेट्स बरेच स्वस्त पडतात, कारण एक किलोचं हे जे पॅकेट आहे ते सिक्स्टी फाईव्ह पेन्सला म्हणजे पं पासष्ट रुपयाला आहे. तर मी पॅकेट न घेता असे जे ओपन आहेत तेच घेत असते. प्राईस सेमच आहे, सात पेन्सला म्हणजे सात रुपयाला एक कॅरेट मिळ पडतं. तर आता इथनं मी कॅरेट्स घेऊन घेते. तर हे कॅरेट्स येतात स्पेनवरून. तर इथे काकड्या आहेत, काकड्या ह्या अशा लांब लांब काकड्या मिळतात आणि हे इथलंच आहे, युकेचंच, युकेमधनंच, युकेमधलंच आहे. ही एक काकडी जी आहे ती नव्वद रुपयाला आहे, एटी नाईन पेन्सला. त्यानंतर आता भरीत भरतासाठी मी हे घेतलंच आहे वांगे. तर इथनं स्प्रिंग ओनियन पण घेऊन घेते. तर हा स्प्रिंग ओनियन जो आहे हा येतो इजिप्तवरून. कांद्याची पात जी असते ती इजिप्तवरून येते. इथे मागे काही फ्रेश दिसत आहेत थोडे. तर हे येतं इजिप्तवरून. त्यानंतर ते शिमला मिरचीचं असं पॅक मिळतं ज्यामध्ये येलो, ग्रीन आणि रेड तिन्ही असतात. तर हे पण नेदरलँड्सवरून येतात. तर मी ह्या सगळ्या कलरच्या सहसा वापरत नाही, पावभाजी वगैरे केली तर मग हे नेदरलँड्सवरून येतात. तर मला ग्रीन हवी असते, तर ग्रीन सिंगल पण मिळते, ग्रीन सिंगल आणि सिंगल सिंगल पण मिळतात. येलो पण सिंगल आहे, ऑरेंज पण सिंगल आहे. तर मी इथनं आता फिफ्टी नाईन पेन्सला आहे, तर दोन घेऊन घेते, कारण पुन्हा पुन्हा यासाठी इकडे यावं लागतं, कारण हे ह्या शॉपमध्ये अशा मिळतात सिंगल, नाही तर बाकी ठिकाणी मग पूर्ण पॅकच घ्यावं लागतं. बटाटे इथे खूप मोठ्या प्रमाणात बटाट्याची शेती केली जाते, त्यामुळे बटाटे ऑफकोर्स इथलेच आहेत, युकेचेच आहेत. आणि खूप वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे बटाटे मिळतात. तर हे छोटे छोटे पोटा बटाटे जे आहेत ते आपल्याला याच्यासाठी काय दम आलू वगैरे बनवण्यासाठी कामात येतात. तर हे मी दुसऱ्या शॉपमध्ये घेईल, कारण तिकडे अजूनही छान मिळतात. आणि इथे काही स्वीट पोटॅटो आहेत, म्हणजे आपले रताळे. तर हे हे पोटॅटोचं प्रोडक्शन जे आहे ते युकेमध्येच खूप जास्त प्रमाणात होतं. हे यांना एक्सपोर्ट करायचं एवढं काम पडत नाही. तर बटाट्याचे वेगवेगळे खूप प्रकार पण आहेत इथे. तर ह्या साईडला पण पूर्ण बटाट्याचं सेक्शन आहे. तर बेकिंग पोटॅटोज वेगळे आहेत, त्यानंतर व्हाईट पोटॅटोज वेगळे आहेत, त्यानंतर रेड पोटॅटोज पण आहेत. आणि खूप वेगवेगळ्या प्रकारची बटा बटाट्याचं ऑप्शन आहे. आणि सगळे युकेच इथलंच आहे, युकेचंच आहे. लेमनमध्ये पण खूप सगळे प्रकार आहेत, खूप मोठ्या मोठ्या साईजचे लेमन, त्यानंतर असे ग्रीन लेमन आणि हे एकदम असं मोसंबीच्या साईजचे पण लेमन आहे. आणि हे लेमन जे आहे हे येतात स्पेनवरून.
तर आता आपण व्हेजिटेबल्स बघितले, आता बघ फ्रूट सेक्शनमध्ये मी आली आहे. तर इथे ऑरेंजेस पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. इझी पील ऑरेंजेस असतात, जे लहान मुलांना आपण जर दिले लंच बॉक्समध्ये तर ते इझिली पील होतात आणि स्वीट असतात. तर हे पण स्पेनवरून येतात. तर इकडे इकडे पत्तागोबी दाखवायची राहिली होती, पण ही जी आहे ही पॅक नाही आहे, त्यामुळे कुठून येते याचं काही म्हणजे माहीत नाही, यावर काही लिहिलेलं नाही आहे. तर याला म्हणतात स्वीट हार्ट कॅबेज सेवन्टी पेन्सची. तर मी इथनं ही घेते आता. यामध्ये पण दोन प्रकार आहे. तर ही पण अशी आहे, पण हे युकेचंच आहे. पण ही जी मागे यूज करून पाहिली होती थोडं हार्ड असतात त्याचे, हे जरा डेलिकेट आणि सॉफ्ट असते ही, तर मी हीच घेत असते. आणि ग्रेप्स आहेत, तर ग्रेप्स पण येतात आपल्या भारतातून. तर इथे लिहिले इंडिया, तर ही ग्रेप्स पण आपल्या भारतातून येतात. आणि याची किंमत आहे वन नाईंटी नाईन पाऊंड्स, म्हणजे दोनशे रुपयाला चारशे ग्रॅम आहे, जवळपास अर्धा किलो, अर्धा किलोला थोडं कमी. तर हे जे आहे ग्रेप्स, ग्रीन ग्रेप्स जे आहे ते आपल्या भारतातून येतात. तर ग्रेप्समध्ये पण बरेच ऑप्शन आहेत, ब्लॅक ग्रेप्स आहेत, रेड ग्रेप्स आहे, मिक्स पण ग्रेप्स असं ऑप्शन आहे. तर हे पण येतं इंडियावरून, हे जे दोन्ही मिक्स आहेत. आणि ऑफकोर्स ब बटाट्यासारखे स्ट्रॉबेरीज पण इथे खूप जास्त प्रमाणात येतात. जसं आमच्या गार्डनमध्ये पण स्ट्रॉबेरी बुशेस आहे, बऱ्याच जणांच्या गार्डनमध्ये असतात. तर स्ट्रॉबेरीज ज्या आहेत त्या यू केमधल्याच आहे. तर ॲपल वेगवेगळ्या देशातून येतात आणि हे आहेत पोलंडवरून येतात हे गाला ॲपल. आणि इथे यू केला पण ॲपलचं पण म्हणजे आहे बऱ्याच प्रमाणात प्रोडक्शन ॲपलचं पण होतं स्ट्रॉबेरीसारखं, त्यामुळे जास्त एक्सपोर्ट करायचं काम पडत नाही. पण न्यूझीलंडवरून आले ते पोलंडचे आहेत आणि बऱ्यापैकी यू केचे आहेत हे जे ओपन दिसत आहेत हे. तर अशा प्रकारे इथे बऱ्याचशा भाज्या नंतर फ फळं जी आहेत ती एक्सपोर्ट केली जातात बाहेरच्या देशातून. आणि आज ज्या मी सुपर मार्केटमध्ये गेली होती तिथे आपण नारळ बघितलं, हिरव्या मिरच्या बघितल्या, त्यानंतर बेबी कॉर्न्स बघितले आणि ग्रेप्स हे आपल्या भारतातून येतात. तर हे एक मोठं सुपर मार्केट आहे मॉरिसन्स. तर इथल्या मी आज दाखवल्या तुम्हाला फळभाज्या कुठून कुठून येतात. आणि इथे मोस्टली वातावरण जे आहे ते बटाटे, नंतर स्ट्रॉबेरीज आणि ॲपलसाठी सुटेबल आहे. आणि इथे गव्हाचं पण प्रोडक्शन खूप होतं असं म्हणतात, त्यामुळे ब्रेडचे बरेच प्रकार मिळतात इथे. तर असा होता आजचा मिनी ब्लॉग. होप तुम्हाला हा मिनी ब्लॉग आवडेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच नवीन माहितीसह पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.